त्यात मतदानाच्या आणि तिकिटाच्या होगेमध्ये तांबा गट असताना आम्ही एक पंचायत समिती म्हणून या ठिकाणी कमल एकनाथ दांगट त्यांना तिकीट तिकिटाची मागणी केलेली आहे. परंतु तिकिटाची मागणी करत असताना जो तांबा मतदार गट आहे त्या गटातले बरेचसे या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहात. मग धालेवाडी असेल, वानेवाडी असेल, सुराळा असेल आणि आपटाळे असेल, खांडगाव असेल, खांडगाव नाही, त्या धालेवाडी आहे, कालदार आहे, आंबोली आहे आणि वरी जे वरच्या भागामध्ये पठार भागामध्ये जे पाच गाव आहे त्या पाच गावची सगळी मंडळी आहे कार्यकर्ते. आणि पाच मंडळी ते कार्यकर्ते असताना आम्ही एक विचार केलाय, नवीन शहरा नवीन मोर, जे काही दिवस आजपर्यंत आपण त्या भागामध्ये पंचवीस तीस वर्षाचा काळ निघून गेला, शेवटचा टप्पा दुर्गुबाईचा किल्ला, आणि तिथे पाच सहा गाव असताना अजूनही त्या गावांचं कुठेही कोणी उमेदवारीची मागणी केली नाही. आणि खालच्या लोकांनी सुद्धा विचार केला, पण खालच्या लोकांना ज्या ज्या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलं त्या ठिकाणी वरच्या पाचही गावामध्ये भरपूर असा सहकार्य केलेलं आहे आजपर्यंत. आणि म्हणून आज या तीस चाळीस वर्षाच्या काळामध्ये एक तरुण तडफदार नेतृत्व करणारा शिक्षण असताना एक महिला राखीव झाली पंचायत समितीमध्ये, म्हणून या ठिकाणी आम्ही त्या वरच्या मंडळीने मागणी केली आणि त्याला आम्ही पूर्व भागात असताना मग आंबोली असेल या गावांनी जे विषय घेतला की दोन्ही बिवाड्यामध्ये आम्ही आंबोलीमध्ये सुद्धा माझ्या उमेदवार दिलेले, तोही निवडून आणलेले, दोन्ही भिवाड्यामध्ये दोन्ही सभापती केलेले आणि सहा गावांचा पाच सहा गावांचा विचार आज या तीस चाळीस वर्षाच्या कालामध्ये त्यांनी आज या आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनाने आणि आमच्या गटाच्या दृष्टिकोनाने आमदार साहेब, माजी आमदार वल्लभशेठ बेनकेच्या कालापासून तर आज अतुल शेठ बेनके माजी आमदार आणि त्यांच्याकडे आज आम्ही मागणी केलेली आहे का साहेब या गोष्टीवर आम्ही निश्चितपणे हा शहरामोरा बघून आणि आदिवासी भागात आणि त्या वरच्या गावांचा काहीतरी विकासाच्या दृष्टीनं आदिवासी पट्ट्यामध्ये ही धडपडीची मंडळी असताना आम्ही आज तो उमेदवार आम्ही सगळ्यांनी ती मॅडम आम्ही सगळ्यांनी बघून आम्ही ते इच्छुक म्हणून उमेदवारी द्यावा अशी आम्ही आमदार साहेबांकडे मागणी करतो आणि त्यांनी द्यावा. प्रत्येक गावाचा तुम्ही विचार केलाय, प्रत्येक गावांना माहिती आहे, आतापर्यंत काही कुठल्याही गावांना ज्या ज्या नाराज केलेला नाही, प्रत्येक गावात उमेदवार तुम्ही आजपर्यंत देतच आलेले.
आणि म्हणून आता वरच्या लोकांचा थोडाफार साहेबांनी विचार करावा आणि निश्चितपणे आम्ही तुमच्या विचाराला निश्चितपणे तुमच्या पाठीशी राहू आणि आम्ही एक मताने आणि एका जुटीना उमेदवार मात्र विजय केल्याशिवाय थांबणार नाही असं आम्ही कार्यकर्त्यांनी ठामपणे विचार केलेला आहे. एवढं हे दोन एवढं नियोजन देऊन या ठिकाणी आम्हाला खात्री आहे, सगळ्या गावचे सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, आजी माजी कार्यकर्ते आहात, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांच्या सगळ्यांच्या साक्षीने तर आम्ही ह्या निश्चितपणे या उमेदवाराला आम्ही विजयी करू अशी अपेक्षा बाळगून या ठिकाणी थांबतो.
तुम्ही सर्व नागरिक या ठिकाणी जमलेला आहात. एक नवीन चेहऱ्याला संधी देण्यासाठी तुम्ही एक नवीन चेहरा समोर आलेला आहे, परंतु आतापर्यंत तुमचा नाराजी असेल किंवा तुमचा जो गाव असेल त्याचा विकास झालेला आहे की अजून काही कारण आहे त्या नवीन चेहऱ्याला संधी देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, याच्या पाठीमागचं कारण काय आहे नक्की?
कारण एकच आहे का आदिवासी भागामध्ये कारण म्हणजे कामच नाही, रस्तेच नाही. आम्ही काय अवस्थेत येतोय की पद दिली, पद गेली, परंतु त्या म्हणण्याप्रमाणे आमच्या आदिवासी वरच्या डोंगरी भागामध्ये असं काहीच झालं नाही. आजही आम्हाला चालायची मुसीबत आहे, अशी अवस्था आहे आमची. मग आमच्या भागातला एखादा नेतृत्व करणारा महिला असेल तर निश्चित तिच्या पाठीशी राहून आपल्या निदान भागाचा तरी, त्या आदिवासी भागाचा तरी विकास होईल ही अपेक्षा बाळगून आम्ही हे उमेदवार दिलेला आहे.